तर मंडळी, आज आपण मस्त असा खमंग वाटाणे भात बनवणार आहोत. संध्याकाळच्या जेवणामध्ये जर आपल्याला हलकी भूक असेल तर सगळ्यांसाठी हा उत्तम पर्याय आहे आणि घरामध्ये छोटा मोठा कार्यक्रम असेल तर हा वाटाणे भात तुम्ही नक्की बनवून खा किंवा नक्की तुमच्या कार्यक्रमाला बनवा. एकदम आचारी जसे बनवतात तसाच अगदी एकदम त्याची टेस्ट झालेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, वाटाणा भात बनवण्यासाठी आपल्याला एक वाटी वाटाणा लागणार आहे आणि बासमती तांदळाचा वापर करायचा आहे. त्याच्यानंतर काय करायचं, तेल टाकायचं कुकरमध्ये 2-3 माप, त्याच्यामध्ये जिरी मोहरी टाकायची, खडे मसाले टाकायचे, त्याच्यामध्ये 2 मोठे कांदे कट करून टाकायचे, बटाटा टाकायचा, 9 ते 10 काजू टाकायचे. तर इथं आपण अर्धा किलोचं तांदळाचा आपण भात बनवणार आहोत. तर नंतर याच्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं याला आणि लाल मिरची पण आपण याच्यामध्ये टाकली आहे, बेडगी 2 लाल बेडगी लाल मिरच्या टाकलेल्या आहेत. याला चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण याला 2 टमाटेसुद्धा कट करून याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि त्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त मऊ होऊ द्यायचं नाही. नंतर 1 वाटी वाटाणे टाकायचे, वल्ले वाटाण्याचा वापर केला आहे. जर आपल्याकडे आता वल्ले वाटाणे नसतील तर आपण सकाळीच वाटाणे भिजू घालायचे जे वाळले भेटतात ते, आणि नंतर त्याच्यामध्ये त्याला याच्यामध्ये टाकलं तर चालतं, ते भातासोबत व्यवस्थित शिजून निघतं. तर छान असं परतून घ्यायचं आणि हे परतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. तर आपण वाटाणे भात बनवताना बासमती तांदळाचा वापर, म्हणजे आपल्याला भात करायचा त्याच्या अगोदर एक 20 मिनटं तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आणि 20 मिनटानंतर ते तांदूळ आपल्याला भात करायला घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण लसूण अद्रकची पेस्ट आपण नंतर टाकतोय, कारण का माहिती आहे का, लसूण अद्रक जर आपण सुरुवातीला टाकलं तर त्याचा सुगंध सगळा उडून जातो. त्याच्यासाठी आपण नंतर जेव्हा बटाटा, टमाटा, कांदा ह्या सगळ्या गोष्टी परतून झाल्यानंतर लसूण अद्रकचा इथं वापर करायचा आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर जे लसणाचं जे फ्लेवर आहे ते भातामध्ये इतका छान होतं तर उतरतो आणि घमघमाट इतका छान येतो आणि भात खायला एकदम खमंग लागतो. तर आता छान असं परतून घ्या. काही मसाले याच्यामध्ये आता आपल्याला ॲड करायचे आहेत. कांदा लसूण मसाला 2 चमचे टाकायचा. कांदा लसूण मसाल्यामुळे भाताला एकदम छान फ्लेवर येतो. कुठल्याही जर चणचणीत आपल्याला जर बनवायचं असेल तर कांदा मसाला नक्की वापरा, खूप छान लागते त्याच्याने. आणि मिरची पावडर घेतली 1 चमचा, धने पावडर घेतलेली आहे 1 चमचा फक्त छोटा. आणि वर बासमती धुतलेला तांदूळ मी 20 मिनटं अगोदरच पाण्यात ठेवलेलं होतं स्वच्छ धुवून. आता ते त्याच्यामध्ये टाकायचं आणि चांगलं मसाल्यामध्ये हे तांदूळ मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगलं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. अशा प्रकारे इथं आता हे चवीपुरतं मीठ टाकायचं आणि पाणी ॲड करायचं. पाणी तुम्ही अंदाजे वापरू शकता, म्हणजे जर याच्या अगोदर कधी भात बनवायचं पाणी जास्त टाकायचं नाही, एकदम असं मोकळे मोकळे आणि जास्त मोकळाही नाही आणि जास्त सुक्का पण नाही, असा मध्यम असा मऊ असा भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. वरून 2 चमचे तूप टाकले, त्याच्यामुळे भाताला एकदम फ्लेवर खूप छान येतो आणि खातानासुद्धा एकदम सॉफ्ट असं लागतो. तर कुकरच्या फक्त 2 शिट्ट्या आपण इथं घेणार आहोत, जास्तीत जास्त 3 घ्या, ते 3पेक्षा जास्त घेऊ नका. तर 2 शिट्ट्यामध्ये मस्त आपला भात इथं तयार झाला, एकदम दाणेदार तुम्ही बघू शकता, आचारी जसे बनवतात तसाच हा भात तयार झाला आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून करा, वाटाणे भात खूप छान लागतो खायला. अधूनमधून असं काहीतरी वेगळं बनवलं की खायलासुद्धा खूप छान.